Ahilyanagar शहरातील sai द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित संगीतमय श्री sai चरित्र कथेच्या चौथ्या दिवसाची महाआरती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे आणि तिरुपती देवस्थानचे ट्रस्टी सौरभ बोरा यांच्या हस्ते संपन्न झाले. सबका मालिक एक हा सार्वभौम संदेश देणारे श्री संत साईबाबा हे मानवतेचे खरे दिशादर्शक आहे. त्यांच्या विचारातून श्रद्धा, सबुरी, सेवा आणि करुणेचा संदेश मिळतो. साईबाबांच्या आशीर्वादाने भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, बळ आणि आत्मविश्वास निर्माण होतो. भारतीय संस्कृती महान असून ती अंगीकारणे अत्यावश्यक आहे. श्री साईबाबांचा जीवनपट संगीतमय श्री sai चरित्र कथेतून समाजापर्यंत पोहोचविण्याचं कार्य ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी केलं असून या कथेमुळे समाज मंत्रमुग्ध झालाय. नागरिकांनी श्री साईबाबांचे विचार अंगीकारून आपल्या जीवनात सकारात्मकता आणावी, अशा शब्दात जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी प्रतिपादन केले. अहिल्यानगर शहरातील sai द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित संगीतमय श्री sai चरित्र कथेच्या चौथ्या दिवसाची महाआरती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे आणि तिरुपती देवस्थानचे ट्रस्टी सौरभ बोरा यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संचालक नानासाहेब जाधव, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते पाटील, व्याख्याते गणेश शिंदे, ॲडव्होकेट नरेश गुगळे, राजेंद्र बलदोटा, आम्ही संघटनेचे अध्यक्ष जयद्रथ खाकाळ, सचिव सागर निंबाळकर, जितो संघटनेचे अमित मुत्था, कृषी अधिकारी Sandeep Chakane, Santosh Gandhi, doctor Ashish Bhandari, CA Kiran Bhandari, Mahesh Londhe, Abhijit Jadhav, Adesh Jadhav, Nilesh Satbhai, doctor Shrikant Bhujbal, Jitendra Landge, Vishal Mane, Ashok Phalke, API Sudam Shirsat, Vikram Pathak, प्रमुख पाहुण्यांसह अनेक मान्यवर, पत्रकार आणि शेकडो भाविक उपस्थित होते. हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांनी चौथ्या दिवसाच्या प्रवचनात सांगितलं की श्री साईबाबांनी आपल्या जीवनकाळात अनेक आजारी रुग्णांना बरं केलं, तसेच दुःखी आणि संकटग्रस्त भक्तांना धीर देण्याचं काम केलंय. त्यांनी भक्तांची श्रद्धा तपासण्यासाठी भिक्षा मागताना 2 रुपये मागून श्रद्धा आणि सबुरी या मूलमंत्राचा संदेश दिलाय. तर एक प्रसंग सांगताना महाराज म्हणाले, साईबाबांनी 3 दिवस आपलं शरीर तात्या पाटील कोते यांच्या मांडीवर ठेवून सोडलं होतं आणि ब्रह्मांड फेरी करून परत आले होते. त्यांच्या जीवनातील हे अलौकिक अनुभव भाविकांना भावनिक करून गेले. अहिल्यानगर शहरातील बंधन लॉन येथे संगीतमय साईचरित्र कथेचं श्रवण करण्यासाठी हजारो भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. महिलांची उपस्थिती विशेषतः लक्षणीय आहे. या ठिकाणी दररोज महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून सुरू असलेल्या साईकथेच्या श्रवणामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी नागरिकांचे आभार मानले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.